एकजुटीचा एकच मिशन, एकच मिशन. शिक्षक समन्वय समितीचा, शिक्षक समन्वय समितीचा. अरे रद्द करा, रद्द करा, जाचक शासन निर्णय रद्द करा, रद्द करा, रद्द करा,
शासन निर्णय रद्द करा.
गाडीवाले दादा जरा थांबा. हम सब, अरे हम सब शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या
नाव सांगा आणि कशासाठी मोर्चा काढला?
नमस्कार, मी सुरेश पवार, जिल्हा शिक्षक समन्वय समिती सदस्य. आज महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती 15 मार्च 2024 आणि 5 सप्टेंबर 2024चा जाचक शासन निर्णय रद्द करावा, यासह जुनी पेन्शन योजना लागू करावी, या प्रमुख मागण्यांच्यासाठी आज सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती विराट असा मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या निमित्तानं शिक्षकांच्या वरती वेगवेगळ्या स्वरूपाची सातत्यानं अशैक्षणिक स्वरूपाची जी कामं लादली जात आहेत आणि त्याचा वाईट परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरती होतो आहे. या पार्श्वभूमीवरती आम्हा शिक्षकांना शिकवू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या अशी अर्थ घेऊन आज महाराष्ट्रातील शिक्षक बांधव रस्त्यावरती उतरलेला आहे. राज्यकर्त्यांना आमचं आवाहन आहे, राज्यामधल्या ग्रामीण भागातील वाडी वस्तीवरचं बहुजन समाज आणि गोरगरिबांचं शिक्षण रद्द न करता, बंद न पडू देता त्या अव्याहतपणानं सुरू राहिलं पाहिजे, अशा पद्धतीचं धोरण शासनानं राबवावं अशी विनंती या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही करीत आहोत. धन्यवाद.